नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीचे थालपीठ. चला तर मग सुरुवात करूया. मेथीचे थालपीठ तयार करण्यासाठी आपण 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात पहिले परातीमध्ये पीठ टाकून घेऊया. एकदम हिरवीगार आणि एकदम ताजी अशी आपण मेथीची भाजी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपण यामध्ये ॲड करायची आहे. अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपले थालपीठ एकदम खमंग होतात. यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपण 1.5 चमचा इथे अद्रक लसणाची आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आहे. बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेऊया. 2 चमचे ओवा यामध्ये एकदम हातावरती रगडून घ्यायचा आहे. यामुळे फ्लेवर खूप छान उतरतो थालपीठमध्ये. आणि यामध्ये ॲड करून घेऊया. पांढरे तीळ यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 2 चमचे गव्हाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे. 1 चमचा हळद यामध्ये टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे ॲड करूया. 1 चमचा हिंग टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची पिठामध्ये. थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला थालपीठाचं. मीडियम असं आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने थालपीठाचं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आपलं थालपीठाचा डो तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित डो तयार करून घेतलेला आहे. आता 15 मिनिटासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवून देऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण थालपीठ तयार करायला घेऊ. त्याआधी पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण थालपीठ तयार करायला घेऊ.
एक सुती कपडा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि लगेचच याच्यावरती आपल्याला थालपीठ थापायचं आहे. यामधलं थोडं थोडं पोर्शन आपल्याला साईडला करायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे थालपीठ थापून घ्यायचं आहे. थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं सगळ्या बाजूनी एकदम पातळ असं आपल्याला थालपीठ थापून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्या थालपीठांना असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. एकीकडे आपण तवा तापायला ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि लगेचच थालपीठ आपल्याला याच्यावरती शेकायला ठेवून द्यायचं आहे. एकदम आल्हाद थालपीठ आपले मोकळं होत आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण तयार केलेल्या छिद्रांमध्ये थोडं थोडं करून तेल टाकायचं आहे. यामुळे थालपीठ आपले एकदम खमंग आणि क्रिस्पी होतात. सगळ्या बाजूनी थोडं थोडं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. एक बाजू व्यवस्थित शेकून झालेली आहे, आता आपण पलटी मारून घेऊया. आता दुसरी बाजूला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि एकदम क्रिस्पी असे आपले हे थालपीठ तयार झालेत. दोन्ही बाजूनी एकदम छान शेकले गेलेले आहेत. लगेचच आपण हे काढून घेऊया. पुन्हा आपण एक थालपीठ असं थापून घ्यायचंय. एकदम हलक्या हाताने सगळ्या बाजूनी एकसारखं आपल्याला थालपीठ थापायचं आहे. एकदम पातळ असं थालपीठ थापून घ्यायचंय. एकदम पातळ असं थालपीठ थापलं गेलंय. आता आपण याच्यावरती होल पाडू. सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचंय पहिल्यांदा. लगेचच याच्यावरती थालपीठ सोडून घ्यायचंय. थोडा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. सहज आपलं थालपीठ हे मोकळं होतं. सगळ्या बाजूनी थोडं तेल स्प्रेड करून घ्यायचंय.
आता एक बाजू आपल्याला शेकून घ्यायची व्यवस्थित. एक बाजू व्यवस्थित शेकली गेली, आता आपण दुसरी बाजू पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकता, आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम क्रिस्पी असे आपले हे थालपीठ तयार होतात. आता दुसरी बाजूही एकदम क्रिस्पी होऊस्तोवर आपल्याला शेकून घ्यायची. दोन्ही बाजूनी आपले हे थालपीठ व्यवस्थित शेकले गेलेले आहेत. एकदम सुरेख कलर आलेला आहे आपल्या थालपीठांना. आता लगेचच आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले सगळे थालपीठ आपण तयार करून घेऊ. एकदम खमंग असे आपले हे थालपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही हे दही, सॉस, लोणचे यासोबत एन्जॉय करू शकता. याचबरोबर एकदम झणझणीत असा ठेचा आपण यासोबत सर्व करायचा आहे.
एकदम खमंग आणि कुरकुरीत असे आपले थालपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही हे ठेचा, सॉस, दही, लोणचं यासोबत एन्जॉय करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.